नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. रानात आलेली आज, रानात आली म्हणजे आमच्याच रानात आलेली आहे. आणि इथं लावलेलं आहे आम्ही आलं आलं आता चांगलं मस्त असं आलंय. आता ह्याच्या भांड्या गाळायची सुरुवात होईल. आणि त्याच्यातच एक नाही आपण घरगुती खायापुरती का नाही मिरची लावलेली, तिकडं वांगी लावलेली, इथं बघा त्या साईडला अशी गवारी लावलेली. जेवढं घरगुती खायला पाहिजे का नाही तेवढं असं थोडं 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 घरगुती लावलेले. त्या साईडला थोडीशी हळद लावलेली का तर घरची देशी हळद तयार व्हावी म्हणून. आणि इकडं झाडावरती का नाही एक दोन तीन प्रकारचं घेवड्याचं याल सोडलेलं इथं, दोन कारल्याचे लावलेले इथं, घोसावळी लावलेली इथं. खायला आलं का नाही की आपल्याला घरगुती सगळं असं खायला मिळेल ह्या पद्धतीने बघा लावलेले. तर आता ह्या झाडांना बघा मस्त अशा हिरव्या मिरच्या लागलेल्या इथं, एकदम झाड मस्त असं गजबरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता का नाही आपण प्रत्येक भाजीत का नाही हिरवी मिरची वापरतोच आहे, घालतोच आहे. म्हणजे कुठल्या भाजीला म्हणा किंवा ठेचा करायचं म्हणलं तर म्हणा. आज मी पण हिरव्या मिरचीचा ताज्या ताज्या मिरच्याचा ठेचाच करणार आहे, पण तो करणार आहे मात्र वेगळ्या पद्धतीवरती. तर आता जेवढ्या आपल्याला ठेच्याला मिरच्या लागणार आहेत ना तेवढ्या मी तोडून घेते. मस्त अशी मिरची लागली बघू शकता तुम्ही, हिरवीगार आणि कवळी लुसलुशीत सुद्धा आहे, जास्त तिखट नाही आणि जास्त सुद्धा अशी जाडसर कातड्याची नाही, बारीक कातड्याची, त्याच्यामुळे खायला एकदम मस्त लागते. आता आपण बनवणार आहे ना जो ठेचा एकदम वेगळ्या पद्धतीवर बनवणार आहे. जेवढ्या मला ठेच्याला मिरच्या लागतात ना मी तेवढ्या तोडून घेते. छान अशा मिरच्या आहेत बघा. आणि काय हो घरी असं थोडं थोडकं लावलं का नाही की घरचं अगदी भागून जाते, भाजीपाल्याचं सुद्धा इकातले आणावं लागत नाही. आणि आम्ही घरगुती खायापुरतं बटाटा सुद्धा लावतो. आता आमच्या खालच्या ह्या वावरात बटाटा सुद्धा आम्ही लावलेले इथं. आता जेवढी मिरची मला लागायची एवढी मी तोडून घेते. मस्त अशीच झाली. किस्ती घेऊ हो?
किती लागतील?
जेवढी लागायची तेवढी घेते.
हम्म.
झाडाला राहिले तर चांगले अजून वाढतील, आणि घरात नेले तर मग ती सुकून जाते ते ना, जेवढं लागतंय तेवढं.
वाटतील की. सुकून जेवढे लागतायत तेवढेच घे.
हम्म चला. भरपूर फुलं कळी पण आलेली, जेवढी मिरची तेवढीच फुलं कळी आहे.
हम्म. हम्म.
झाड बी चांगली बघा टवटवलेत, हिरवीगार झालेत. आता यंदा कांदा लसूण मसाला करायचा म्हणल्यावर मिरची नाही आणावी लागायची, घरच्याच मिरचीमध्ये होणार आहे.
हम्म.
बस करूया का?
हम्म हम्म हम्म.
तर चला आता घरी जाऊन बनवते चांगला मस्तपैकी ठेचा. मिरच्या घेऊन आता घरी आलेली चांगल्या आता आपण ह्या ना मोकळ्या पाण्यात अशा धुवून घ्यायच्या मिरच्या. म्हणजे काय होतंय, त्याच्यावरली जी घाण आहे का नाही ती मस्त अशी निघून जाते. मस्त अशा मिरच्या धुवून झालेल्या आहेत. मिरच्या चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत. कढईला सुद्धा बुड घेतलेले. आता कढई इथं चुलीवरती ठेवते. प्रत्येक जण प्रत्येकीच्या आवडीचा ठेचा बनवत असतं आणि कसाही ठेचा बनवला तरी त्याची एक चवच काही निराळी लागत असते या. आणि आवडीने करावा आणि आवडीनेच खावावा. आज आहे का नाही मी उकळलेल्या पाण्यात ह्या मिरच्यांना शिजवून घेऊन त्याचा ठेचा बनवणार आहे एकदम मस्त. आणि त्याचं तिखट पण मरतं या. आणि जी लहान पोरं जी खात नाहीत ना ती लहान लेकरं सुद्धा ही ठेचा खायला लागते. तर ह्या पद्धतीने आपल्याला ठेचा बनवायचा आहे. तर आता ह्या तापलेल्या कढईमध्ये आपण एका नाही एक तांब्या पाणी घालायचे. एक तांब्या पाणी घातलेले आणि ह्याच्यावरती आता आपल्याला ठेवायचंय झाक. आता पाणी चांगलं आपण उकळत ठेवलेले, ह्याला ना आपण झाकण ठेवायचं आणि चांगलं पाणी असं उकळून घ्यायचंय. म्हणजे काय होतं, उकळलेल्या पाण्यात एका नाही मिरची टाकली की पटकन शिजली जाते. पाणी आता उकळलंय का बघूया आपण. पाणी आता चांगलं उकळलेलं असणार आहे. उशीर आता घातले उकळायला. छान असं पाणी उकळलेलं आहे. आता ह्या उकळलेल्या पाण्यात आपल्याला ह्या मिरच्या टाकायच्या. तर आता एक तांब्या भरून पाणी मी ठेवले होतं उकळायला. छान अशा एक तांब्या भरून पाणी मी ओतलेलं होतं. आता ह्याचा आटू नाही का नाही, एकदम थोडंसंच पाणी झालं पाहिजे, म्हणजे ते जसं जसं पाणी आटल ना तशी तशी आपली मिरची शिजून निघल. आणि थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. मीठ टाकलं म्हणजे पटकन लगेचच शिजल्या जातात. आता ह्याच्यावर झाकण ठेवते. आता आपली मिरचीचा रंग बदललाय का आपल्याला बघायचा आहे. आपण झाकण काढायचं ह्याच्यावर. बघा, आपण सुरुवातीला टाकली तेव्हा मिरचीचा रंग किती मस्त हिरवागार असा होता आणि आता हिरवी मिरचीचा रंग कसा असा पोपटी झालेला आहे आणि पाण्यात हा सगळा रंग उतरलेला आहे. म्हणजे आपली मिरची एकदम पाण्यातून काढली की हा का चपटी अशी झालेली. तर आता आपल्याला ही मिरची का नाही पाण्यातून काढून घ्यायची. म्हणजे मिरची आपली लय शिजलेली आहे ही. म्हणजे ह्याचा जो तिखटपणा आहे ना तो सगळा असा पाण्यात उतरलेला आहे. आता ह्याच्यात चाळणीत मी काढते, म्हणजे जर पाणी ह्याच्यात जर राहिलं का नाही तरी सुद्धा ह्याच्यात मी पाणी नितळून जाईल. सगळ्या मिरच्या ह्याच्यात काढून घेते. या पद्धतीवर जर ठेचा करायचा असेल ना तर मिरच्याची का नाही देठ कधीच काढायची नाही. तर छान अशा मिरच्याचा रंग बदललेला आहे. म्हणजे ही मिरची चांगली अशी आपली वाफलून निघाली, एकदम कमी वेळात निघालेली. आता ही इकडे ठेवून घेते आणि ह्याच्यातलं पाणी आपल्याला ओतून काढायचंय. आता जर उकळत्या पाण्यात जर मिरची वाफलून घेऊन शिजवून घेऊन करायचा म्हणलं ना ठेचा तर एकदम कमी साहित्य लागतं. तर इकडे बघा मी काय काय साहित्य घेतलंय. इकडे घेतले आपल्याला तेल, लसूण मात्र जास्त घेतलेलं आहे, अगदी एक ते दीड कुडी मी सोलून घेतलेले लसणाचे, जिरं घेतलेले, चवीपुरतं मीठ आणि इकडे शेंगदाणा. आता इकडे ना मिरची आपल्याला चांगली गार करून घ्यायची, यातलं पाणी नितळलं पाहिजे आपल्याला. जेवढं पाणी नितळ पाणी अजिबात मिरचीत ठेवायचं नाही. छान अशी मिरची नितळली ती सगळं असं पाणी नितळून गेलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, ही जी मिरची आहे ना ही मधोमध अशी कापायची, दोन भाग करायचं मिरचीचं, असं कापून घ्यायचं. असं दोन भाग झालं पाहिजेत मिरच्यांचं बरोबर. असं देठ धरायचे आपल्याला मस्त असं बघा, सगळ्या मिरच्या अशा दोन भागांमध्ये मी कापून घेते. सगळ्या मिरच्या आपल्या मधोमध कापून झालेल्या आहेत. कुठं सुद्धा मी अख्खी ठेवली नाही. मिरच्या आतून सुद्धा चांगली अशी शिजलेली आहे आपली. तर आता इकडे कढई सुद्धा आपली तापलेली, चांगली कढई गरम झालेली, त्याच्यात घालते तेल, थोडंसं जिरं घालायचंय. जिरं चांगलं फुललेलं आहे, त्यात घालायचं आता लसूण. लसूण आता आकाश टाकलेला आहे, जाळ जास्त लागलाय म्हणून कढई आता मी खाली घेते. लसूण पण चांगला भाजलाय, जिरं पण आपलं चांगलं उमललंय. आता ह्याच्यातच आहे का नाही आपल्या खलबत्त्यातला जी वरूट आहे ना त्याच्याने आपल्याला ही फोडून घ्यायचा लसूण. ह्याच्यात जास्त तेला गरम झालं का नाही की मग करपलं जातं या. मस्त असा लसूण आपला ठेचून झालायला. गरम गरम तेलात असल्यामुळं का नाही एकदम लसूण आबाडधोबाड केलेला आहे मी, आणि आपल्याला आबाडधोबाडच करून घ्यायचा आहे. कढई आता चुलीवर ठेवते, जाळ थोडा आता पुढे सारते. आता ह्या चिरून घेतलेल्या मिरच्या आहेत ना त्या आपल्याला ह्याच्यात टाकायच्या, तर चांगल्या परतून घ्यायच्या. तर अगोदर मी उकळत्या पाण्यात आहे का नाही मिरच्या टाकल्या तेव्हा थोडंसं मीठ टाकले होतं. आता थोडंसं अजून आपल्याला टाकायचंय चवीनुसार, म्हणजे चव चांगली वाढते. चांगल्या परतून घ्यायच्या ह्या मिरच्या, थोडंसं कमी वाटतंय.
मिरची छान अशी आपली परतून झालेली. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला कूट आणि चांगलं एकजीव करायचं. उकळत्या पाण्यात मिरची अशी केली का नाही तिखट लागत नाही. आणि दुसरी गोष्ट एकदम पाच मिनिटात तयार होते. पण पाणी मात्र अगोदर उकळून घ्यायचं. चालू पाण्यात जर टाकली का नाही पाणी आणि मिरची जर संग टाकली का नाही तर वेळ लागतो या. म्हणून पाणी चांगलं आधी खळखळून उकळून घ्यायचं आणि मग मिरची सोडायची त्यात. थोडासा अजून कूट टाकते. मिरची वापरल्यामुळं का नाही शेंड्याचं एकदम बघा एकदम कातडं निघून गेलेले. छान अशी मिरची सुद्धा दिसते आपली ही. हलक्या हलक्या हाताने आता ही खालीवर करून हलवून घ्यायची. आपला उकळत्या पाण्यातला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता जेवायलाच वाढते. वाढू ना.
हम्म वाट कालवून काय केलंय?
केली ना पावट्याची आमटी, पावट्याची भाजी केली.
हां.
रोजच काय काय दुसरं कालवण करायचं. इथलंच पावट्याच्या शेंगा नेल्या. ते काय इथं बी तोडायला आलेले आहेत चांगल्या पावट्याच्या शेंगा. शनिवारी देवळ बाजारला.
हो.
ती काय मस्त अशी केली बघा पावट्याची आमटी आणि मिरचीचा ठेचा केलेला आहे.
वाय तर आज मंडळीनं बनवला बघा गरम म्हणजे शिजवून मिरच्या ठेचा, ते तुम्हाला टेस्ट करून मी दाखवतो.
तिकडं झालाय का?
नाही नाही तिखट नाही.
हा मस्त लागतोय.
छान लागतो. आणि ह्यात म्हणजे कसं आहे, शेंगदाण्याचं कूट वापरलं आहे का नाही, त्यामुळं त्याला वेगळी चव आली.
हा आली ना.
हम्म. अक्षय लहान मुलं सुद्धा खाणार ह्यो मिरची.
हो, डब्यावरती दिलं का नाही तरी सुद्धा चालतंय.
हां,
चला मंडळी, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि आणि कमी वेळात असा बनवलेला ह्यो मी उकळत्या पाण्यातला ताज्या ताज्या मिरच्या घेऊन त्याचा मी ठेचा बनवलेला आहे. तर ह्यो ठेचा आहे ना, आपण घरामध्ये सुद्धा पातळ भाजी केली त्याबरोबर ही अशी सुकी जर केलं ना तर तोंडी लावायला होतं या. आपली लहान लेकरं शाळेत जाताना त्याच्यासोबत म्हणलं तर द्यायचं म्हणलं तर होते, किंवा प्रवासात न्यायचं म्हणलं ना तर चार पाच दिवस तरी असला ठेचा खराब होत नाही. तर चला मंडळी, आजचा जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही उकळत्या पाण्याचा ठेचा कसा काय झालाय का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.